India T V nine news Maharashtra.
Solapur महानगरपालिकेचे कर्तव्यदक्ष मुख्य लेखा वित्त अधिकारी डॉक्टर राजरत्न जवळगीकर यांनी सोलापूर महानगरपालिकेचे सर्व एन पी एस कर्मचाऱ्यांचे स्वतंत्रपणे अकाउंट उघडून त्यामध्ये त्यांच्या देय रकमा जमा करून कामगारांच्या चेहऱ्यावर हास्य निर्माण केले आहे. त्यामुळे मलेरिया विभाग कामगार संघटनेच्या वतीने अध्यक्ष दिलावर मणियार यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी जहूर यादगीर, वालचंद पाटील, सादिक शेख, सुभाष सुरवसे, श्रीकांत पुजारी, वैभव शिवशरण, परमेश्वर कसबे, दत्ता शिंदे, युवराज बनसोडे, भीमा रोकडे, विष्णू भालेराव, अब्दुल इनामदार, सिद्धेश्वर सामने आदी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, India T V नाईनसाठी अजमेर शेख.
हा सर.
शिक्षण,
शिक्षण आणि आरोग्याचा काही प्रॉब्लेम असेल तर ह्या चार गोष्टीसाठी तुम्हाला
हां.
काढताय
मिळू शकतं. त्यामुळं मागणी करायची, तुम्हाला मिळतं.
मिळून जाईल. Thank you sir.
Sir. ते राहिले तेवढे रक्कम थोडंसं भांडवल
कुठली
सांगा ना कुठली.
आपली परत
एन पी एस मध्ये अर्धेच रोख मध्ये मिळाले ते साहेब, ते फंडात जमा करायचं रक्कम थोडी राहिली साहेब.
करू ना.
तेवढे राहील.
सध्या आता म्हणजे सगळं तुमचं क्लिअर करू आपण, काहीच अडचण राहणार नाही.
Thank you.
Sir, ते मलेरियाचं जे आहे ना शासन अनुदानित आहे, तर आम्हाला दोन हजार सोळा ते एकवीस पर्यंत देण्यात आलेलं आहे आणि एकवीस ते तेवीस जे आहे आमचं पेंडिंग आहे साहेब.
आपण हम्म. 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 हम्म.
तर आम्हाला एक आठ आहे की आता तुम्ही नव्हता तेव्हा आठ टाका दिले की बाबा ते दाखल करा आणि तेवढे पैसे आणा. तर आम्ही त्यासाठी आहे ना प्रयत्न करायला लागलो. काही थोडे तांत्रिक गोष्टीमुळे आहे ना अडचण व्हायला लागलेली आहे आणि आपलं
साहेब त्याचे जे तक्ते वगैरे तयार करायचे पूर्ण तक्ते तयार झाले साहेब. मार्चच्या आता मार्चला ते पूर्ण बजेट मिळणार, त्याचे पैसे पूर्ण त्यांचं दोनदा दोन हजार साहेब
आले का सर पैसे?
नाही, नाही, करून घ्या. आणि दुसरं असं की मी मुं- मुंबईत जाणार आहे आता फेब्रुवारीमध्ये वगैरे, तुमच्यापैकी एक जण चला ते सगळं तथ्य व्यक्ती घेऊन.
साहेब आहे साहेब. हां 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 नाही पुण्यात आहे साहेब आमचं.
मंत्रालयात मी काम कर केलेलं आहे.
नाही साहेब पुण्यात आहे आपलं सगळं.
पुण्यात पुण्यात जाऊ आपण, पुण्यातला
आलं
सहसंचालक सहसंचालक सहसंचालक
पुण्याला पण आमचा याच्याकडे आहे, मी त्यांना द्यायला लावतो ना, आमचा अकाउंटचा माणूस असतो तिथे, संचालक हे करतात,
नाही आहे साहेब, आपल्याकडनं राहिले फक्त साहेब, आपल्याकडनं
आपल्याकडून
मग करून घ्या ना.
राहिले आयटम मॅडम साहेब फक्त
हा आपले
अरे करून घ्या मॅडम, लगेच हे करतील, हे पैसे यायचे म्हटल्यानंतर करून घ्या.
हो
तुम्हाला म्हणजे देतो मी, फक्त कसं आहे अं, तुम्ही पण पाठपुरावा करणं गरजेचं आहे. फक्त इकडनं दिलं ना कसं असतं,
आहे साहेब, आम्ही आमचा पूर्ण
हां.
तुम्ही पण रिलॅक्स होता.
नाही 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 सर, नाही सर, नाही सर,
तुम्हाला विचारून थोडाफार सांगून मग दिले तर तुम्ही पाठपुरावा करतील. आता तक्तेच बनवायचं राहिलं होतं, मी आल्या
नाही नाही सर,
हा
येण्या अगोदर राहिलं होतं की नाही?
बरोबर हो बरोबर.
मग तुम्हाला मी आल्या आल्या म्हटलं तर घेऊन जा पैसे, पगार करा म्हटलं की मग तुम्ही विषय ते पुढं नाही, माणसाचं असतंय.
नाही नाही असं नाही साहेब, मोठी अमाऊंट आहे साहेब.
सांगतो मी तुम्हाला एक प- म्हणजे आतापर्यंत तुमचे का पैसे मिळाले नाहीत मग? कारण चाललंय चालू द्या, चाललंय चालू द्या.
साहेब हे कसं म्हणजे साहेब एवढं रुटीन होतं ना साहेब, कोरोनामध्ये आल्यामुळं नाही
काही म्हणजे अं, अं, काम करणार, रिस्क घेणार नाहीत, कुणी हे करणार नाही, पैसे काढणार नाहीत वगैरे. त्यामुळे तर हे राहिलं होतं ना आतापर्यंत.
नाही साहेब, खूप रुटीन होती. मध्ये कोरोना जे आलं ना, तिथं जे पेंडिंग एकदा पडलं बजेट.
हम्म. आणि आता करू करू ना आपण, आता रुटीन करा, हे करता येईल परत आपण अडचण नाही.
हा हा नाही साहेब, आता पैसे तिथं सध्या आहे त्यांच्याकडे कुठून पैसे.
मग घ्या ते नंतर परत अं, परत गेले तिकडं मार्चला जर तिकडे गेले पैसे परत येणार नाहीत बघा.
हा, मार्च, आता मार्च आता आम्ही ते करतोय सध्या. हा, तेवढं
आणि आमचं साहेब एकवीस
तर ते करा, मॅडमची सही घ्या, तात्काळ पाठवा ते.
साहेब एकवीस ते तेवीस मान्य आयुक्त मॅडमची मान्यता आहे जे ते आमची रक्कम आहे देण्यासाठी, आणि ते आम्ही दाखल केल्यानंतर ते आमचे एन पी एस आणि पेन्शन पेन्शन धारकाचे त्यात जमा होऊन ते तेवढे पैसे आमचे मिळाले ना तर एका बार आमचं
हम्म. हम्म.
साहेब, रोखीचे पैसे
आयुक्त मॅडमची मंजुरी घ्या, पण मी बघू आपण.
आहे ना सर, हा चालतंय
आयुक्त मॅडम मंजुरी घ्या, मी बघतो.
आहे साहेब, आहे साहेब, मंजुरी ठराव आहे याचा.
सर,
आता बजेटच्या वेळेस मी बघतो.
चालतंय सर. धन्यवाद साहेब, वेळ दिला, आभारी आहे आपला.
येस, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
Thank you.